या ठिकाणी आठ हजार चारशे बारा वजा दोन हजार सहाशे पंचवीस ही वजाबाकी करायची आहे. तर अगोदर बघूया आपण की ही वजाबाकी हातच्याची आहे का बिगर हातच्याची, कसं ओळखायचं, एकदम सोपी ट्रिक आहे. पहा, कधीही आपण वजाबाकी करत असताना उजव्या हाताकडून म्हणजेच एकक एककची अगोदर वजाबाकी करतो. आता इथं दोनमधून आपल्याला पाच वजा करायचे आहेत, पण लक्षात ठेवा की वरचा अंक आहे दोन, खालचा अंक आहे पाच, तर दोन हा अंक लहान आहे म्हणजेच वरचा अंक लहान आहे. ज्यावेळेस वरचा अंक लहान असतो खालच्या अंकापेक्षा तेव्हा समजून जायचं ही वजाबाकी हातच्याची आहे. तर चला आता ही वजाबाकी कशी करायची ते पाहूया आपण. हातच्याची वजाबाकी <clears throat> पहा, तर दोनमधून पाच जात नाहीत, मग काय करायचं, दोनला कट करायचं, दोन जशाल तसे वर लिहून घ्यायचे. या एक मधला एक इथं घ्यायचा आहे, दशक आहे हा, एक इथं घेतल्यामुळं आता बघा एक मधला एक इकडे दिला, इथं राहिला झिरो. आता ही वजाबाकी करू आपण, बारामधून पाच गेले, खाली राहिले सात, ध्यानात ठेवा. नंतर बघा आता या झिरोमधून दोन कमी करायचे आहेत, परंतु झिरो लहान आहे म्हणून या चारमधला एक इथं घ्यायचा, चारमध्ये राहतील तीन, एक इथं दिल्यामुळे. आता बघा दहामधून दोन कमी करायचे, खाली राहतील आठ. आता तीनमधून सहा कमी करायचे आहेत, परंतु वजा होत नाहीत, मग या आठमधला एक इथं घ्यायचा, आठमधला एक इथे दिल्यामुळे इथे राहतील सात. आता तेरामधून सहा कमी करायचे, तेरामधून सहा गेले, खाली राहिले सात. आता या सातमधून दोन कमी करायचे, खाली राहतील पाच. पहा, तर या ठिकाणी उत्तर आलेलं आहे पाच हजार सातशे सत्त्याऐंशी. हा व्हिडिओ मुलांना अवश्य दाखवा आणि बघा, तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. Thank you.